जत शहरातील सातारा रोड येथे रविवार दिनांक 30 रोजी गुढीपाडव्यानिमित्त A1 डिजिटलचे उद्घाटन. जत शहरातील सातारा रोड येथे रविवार दिनांक 30 रोजी गुढीपाडव्याच्या निमित्ताने सकाळी 10 वाजता A1 डिजिटलचा उद्घाटन समारंभ आयोजित केला असून जय श्री धारेश्वर सद्गुरू श्री नीलकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे युवा व्याख्याते वसंत हंकारे या उद्घाटन सोहळ्यासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर व सर्वांच्या आशीर्वादाने या नूतन व्यवसायाचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. या सोहळ्यासाठी जत तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री दिनेश सोळगे व श्री ओंकार चौगुले यांनी केले आहे.
नमस्कार, मी दिनेश सोळगे. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. A1 digital या नूतन व्यवसायाचा उद्घाटन समारंभ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे सर व धारेश्वर महाराज हे उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.